नमस्कार मंडळी, Saroj Worldमध्ये आपलं स्वागत करते मी सरोज. दिसतंय ना छान चमचमीत झणझणीत असं काळं वाटणातील मी चिकन बनवलं आहे. आणि हे चिकन कसं बनवायचं ते जर तुम्हाला पाहिजे असेल आणि पूर्ण रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही योग्य चॅनलवरती आलेला आहात. आणि मी आता पूर्ण तुम्हाला हे काळं वाटणातलं चिकन कसं बनवायचं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण आता पाहणार आहोत. त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि 2-3 लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहे. ते मी एका तळणीमध्ये छान गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅसवर जर आपण असंच ठेवलं तर ते खाली पडून जातं, त्यामुळे मी तळणीमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यावर मी एक अर्धी खोबऱ्याची वाटी देखील ठेवलेली आहे, ती गरम करून घेणार आहे. ते बाजूला काढून घेतल्यानंतर मी 3 टोमॅटो घेतले आहे, ते सुद्धा गरम करून घेतले आहे. आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि जिरं सगळं टाकून मी त्याचं वाटण काढून घेतलं आहे. आणि आता मी चिकन घेतलेलं आहे, हे अर्धा किलो चिकन आहे. हे चिकन मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे. ते आता मॅरिनेशनसाठी मी त्यात हळद घातलेली आहे. हे लाल तिखट आहे, जे वार्षिक तिखट आहे ते मी 3-4 चमचे टाकणार आहे. जरा माझं हे जे वार्षिक तिखट आहे ते फिकं आहे, त्यामुळे मी 4 चमचे टाकलेलं आहे. हिंग टाकलेला आहे छोटा चमचा. आणि हिंग टाकल्यानंतर मी एक निंबूचा जो रस आहे तो रस मी पिळून घेतलेला आहे, तो मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि थोडंसं मी मीठ देखील यामध्ये घालणार आहे. चवीनुसार मी मीठ घालून घेतल्यानंतर त्या पूर्ण चिकनला ते लागेल मसाला अशा पद्धतीने मी हलवून घेणार आहे. मॅरिनेशन झाल्यानंतर आपण एक कांदा देखील घेतलेला आहे, तो मी बारीक कापून घेतलेला आहे. 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या मी मुसळीने ठेचून घेतलेल्या आहे. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आणि चिकनमध्ये कोकणामध्ये बटाटेसुद्धा घालतात, त्यामुळे मी 2 बटाटे कापून घेतले आहे, ते सुद्धा उभे उभे कापून घेतलेले आहे, उभे काप दिलेले आहे. मी एक कढईमध्ये गरम तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि ज्या 3-4 हिरव्या मिरच्या आणि कांदा आहे तो देखील मी त्या गरम तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. छान खमंग असा कांदा त्या तेलावरती आपण परतून घेणार आहोत आणि तो कांदा जळू द्यायचा नाही आहे, अगदी गुलाबी रंगावरती होईल इतपत मंद गॅसवरती तो कांदा शिजेल तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यात कोथिंबीर देखील टाकायची आहे, म्हणजे या तेलामध्ये कोथिंबीरीचा सुगंध उतरतो. आणि त्यानंतर मी यामध्ये चिकन मसाला टाकत आहे, 4 चमचे, जवळजवळ छोटा चमचा आहे, 4 चमचे मी चिकन मसाला टाकत आहे. आणि चिकन मसाला टाकून झाल्यानंतर मी 1 चमचा किचन किंग असा जो मसाला आहे तो टाकत आहे. आणि हे सगळे मसाले आपण छान तेलावरती परतून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ 1 ते 2 मिनटं सेकंद जाऊ द्यायचे आहे. आणि तेल सुटलं की मग तेल सुटल्यानंतर छान आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते चिकन आपण त्यामध्ये टाकून छान हलवून घ्यायचं आहे. आणि त्याआधी आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला काळा मसाल्याचा गोळा आहे तो गोळा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान चमच्याच्या साहाय्याने आपण ते हलवून घेणार आहोत आणि ते चिकनला पूर्ण लागेल अशा पद्धतीने आपण ते हलवून घेणार आहोत. आणि हे पहा, अशा पद्धतीने ते संपूर्ण काळा मसाला त्या चिकनला लागेल इतपत आपण हलवून घेणार आहोत. आणि जे कापून धुवून ठेवलेले जे बटाटे आहे, ज्याला आपण उभे काप दिलेले आहे, ते बटाटेसुद्धा आपण या चिकनमध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व हलवून घेतल्यानंतर आपण त्याला थोडंसं वाफेवरती शिजवणार आहोत. आता लगेच आपल्याला त्यात पाणी घालायचं नाही आहे, आपण वाफेवर शिजवणार आहोत. वाफ येण्यासाठी आपण त्यावर ताटली झाकणार आहोत आणि ताटलीवरती आपण पाणी ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने चिकनचं जे अंगचं पाणी आहे ते पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ते चिकन शिजतं. आणि आता चिकन बऱ्यापैकी 50% तरी शिजलं आहे. आणि आता यामध्ये आपल्या जसं हवं तसं आपण करीसाठी आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत. गार पाणी अजिबात घालू नका या स्टेजला, गरम पाणी घाला. मी किटलीमध्ये गरम पाणी करून घेतलं होतं ते देखील मी यामध्ये घालणार आहे. आणि आपलं जे ताटलीवरचं पाणी आहे ते देखील आपल्याला यात घालायचं आहे. आणि चिकन शिजण्यासाठी योग्य असं पाणी लागणार आहे, त्या अंदाजाने तुम्ही यात पाणी घाला. आणि पाणी घातल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा वाफ येण्यासाठी आपल्याला त्यावरती ताटली झाकण ठेवायची आहे. आणि आपण मॅरिनेशनच्या वेळेसच आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता सध्या मीठ घालायची गरज नाही आहे. आपण चव घेऊन बघायची आणि नंतर जर आपल्याला वाटलं तर थोडं आपण वरून मीठ त्यात घालू शकतो. आता वाफून झाल्यानंतर छान चमचमीत झणझणीत असं काळं वाटणाचं चिकन बनवून तयार आहे. आता आपण कोथिंबिरीने गार्निशिंग करणार आहोत. आणि मी ही जी रेसिपी तुम्हाला दाखवली ती तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. 5000 सबस्क्राईबच्या आपण अगदी जवळ आहोत, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.